नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. ओबीसींना भीक मागण्याची आवश्यकता नाही. स्वबळावरती ओबीसी समाज या सत्तेवर हल्लाबोल करून सत्तेवर दावा सांगू शकतो. त्यामुळं ओबीसी समाज कोणत्याही पक्षाकडे तिकीट देता का म्हणत भीक मागणार नाही, तर सर्व ओबीसी समाजातील मुलं येणाऱ्या विधानसभेत आणि मंत्रिमंडळात दिसतील, असा विश्वास ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी आज आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला आहे. दरम्यान 11 ऑगस्ट रोजी सांगलीमध्ये संपन्न होणाऱ्या ओबीसी एल्गार महामेळाव्यासंबंधी माहिती देण्यासाठी सदर पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी नगरसेवक विष्णू माने, माजी महापौर संगीता खोत, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, माजी नगरसेविका कल्पना कोळेकर, प्रदीप वाले आदींसह इतर मान्यवर उपस्थित होते. पाहूया.
नाही आणि आता भीक मागायची काही आवश्यकता नाही आहे. स्वबळावरती सुद्धा या ठिकाणी 160 आमदार जे आहेत ना, ते स्वबळावरती ओबीसी समाज या महाराष्ट्रामध्ये आणून या सत्तेवरती हल्लाबोल जो आहे, या सत्तेवरती दावा सांगू शकतो, कारण तेवढं संख्याबळ आमचं आहे. आज मुस्लिम समाजसुद्धा आज मोठ्या संख्येनं तुम्ही बघा, 11 तारखेला मोठ्या संख्येनं मिरजेतला मुस्लिम असेल, सांगलीचा असेल, जतमधला असेल, सगळे मुस्लिम समाजसुद्धा मोठ्या संख्येनं या ठिकाणी एकत्रितपणे ओबीसीच्या मागं उभा राहायला आपल्याला दिसतील. त्यामुळं ओबीसी, दलित आणि हे सगळे आरक्षणवादी एकत्र येऊन येणारे विधानसभा त्या ठिकाणी लढणार आहेत. त्यामुळं हा लढा जो आहे, हा लढा आता संख्याबळानुसार या ठिकाणी 100 ह्याला तिकीट भीक मागून कोणी तिकीट देणार नाही आहे. आणि आता त्यांचे विद्यमान आमदार सगळे जास्तीत जास्त मराठा समाजाचे आहेत, त्यामुळं त्यांच्या तिकीटं काढून ओबीसीला तिकीटं देतील अशी आपण अपेक्षा करणं हे शुद्ध शुद्ध ओबीसीची फसवणूक केल्यासारखं होईल. म्हणून आम्ही कुठल्याही पक्षाकडे कोणी भीक मागणार नाही की अहो कोणी तिकीट देता का, कोणी तिकीट देता का, कोणी तिकीट देता का, काही आवश्यकता नाही. आम्ही स्वबळावरती आम्ही जे आहे या ठिकाणी महाराष्ट्रातला ओबीसी समाजाची मुलं, मग ती रामोशी असेल, धनगरांची असेल, माळ्यांची असेल, तेल्या तांबोळ्याची पोरं जी आहेत ती यावेळी या विधानसभेला उभा राहणार आहेत आणि सगळी पोरं तुम्हाला अधिवेशनामध्ये विधानसभेमध्ये दिसेल आणि मंत्रिमंडळामध्ये सुद्धा तुम्हाला गेलेली दिसतील. की आरक्षण जे आहे ते पुन्हा या ठिकाणी मिळालं पाहिजे, कारण या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त हल्लाबोल या ओबीसीच्या राजकीय आरक्षण कुठं झाला तो पश्चिम महाराष्ट्र झालेला आहे, सांगली जिल्ह्यात झालेला आहे. बाप मराठा आणि मुलगा कुणबी हे तुम्हाला ह्याच या सोलापूर आणि या कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात, हे तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये हे तुम्हाला सगळ्यात जास्त इथं आढळून येईल. पण याची चौकशी झाली पाहिजे. बाप मराठा आणि मुलगा कुणबी कसा असू शकेल काय? म्हणून या महाराष्ट्रात काय चाललं आहे, दिवसा ढवळ्या या ओबीसीच्या या गरीब समाजाच्या आरक्षणाची लूट जी आहे ती या ठिकाणी चालली आहे. ती कुठल्याही परिस्थितीत थांबवण्यासाठी आमचा 11 तारखेच्या सांगलीचा महाएल्गार मेळावा आहे आणि त्या मेळाव्यामध्ये हा एल्गारसुद्धा जो आहे तो आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. ते महाराष्ट्र शासनानं ताबडतोब पूर्ण करावेत अशी मागणी जी आहे मी करत आहे.
आज या ठिकाणी सांगलीमध्ये ओबीसीचा आरक्षण बचाव महाएल्गार मेळावा येत्या 11 ऑगस्ट रोजी लाखोंच्या संख्येनं या ठिकाणी ओबीसी बांधव उपस्थित राहून हा महाएल्गार मेळावा संपन्न होत आहे. या मेळाव्यासाठी सांगली जिल्ह्यातूनच नव्हे तर आसपासच्या जिल्ह्यातून सुद्धा हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी समाज बांधव जे ओबीसी समाज बांधव या ठिकाणी येणार आहेत. या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी सन्माननीय आमचे नेते भुजबळ साहेब या ठिकाणी येणार आहेत. त्याचप्रमाणे या मेळाव्यासाठी मी स्वतः असणार आहे, गोपीचंद पडळकर असणार आहेत, आमचे उपोषणकर्ते आमचे संघर्ष योद्धा आमचे लक्ष्मण हाके, त्याचप्रमाणे मंगेश ससाणे, त्याचप्रमाणे नवनाथ वाघमारे हे सुद्धा या मेळाव्यात मार्गदर्शन करणार आहेत. या ठिकाणी मुस्लिम समाजाचे नेते शब्बीर अन्सारी असतील, आमचे महादेव जानकर असतील, आम्ही पंकजा ताईंनाही बोलवलेलं आहे, त्याचप्रमाणे वडेट्टीवार साहेबांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. आणि अशा प्रकारे ओबीसीचे सगळे मोठे नेते, आमचे अण्णासाहेब डांगे आमचे ज्येष्ठ नेते आहेत, ते या मेळाव्यास मार्गदर्शन करणार आहेत. ओबीसीचे सगळे नेते एकाच व्यासपीठावर सगळ्या पक्षाचे घेऊन या ठिकाणी आम्ही एल्गार जो आहे तो या ठिकाणी करणार आहोत. आणि कुठल्याही परिस्थितीत ओबीसी आरक्षणाला जो आहे तो कुणी धक्का लावायचा प्रयत्न केला तर त्याला या महाराष्ट्राच्या राजकारणातून हद्दपार करण्याचा एल्गार जो आहे तो या ठिकाणी आम्ही केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ओबीसीच्या आरक्षणाला एकीकडे जरांगे आता 80% मराठा समाज ओबीसीमध्ये घुसवल्याची भाषणं करतायत, दुसरीकडे जो सगळे सोयरेचा GR आहे तो जर सरकारने नाही इश्यू केला तर 288 आमदार त्या ठिकाणी पाडण्याची भाषा करत आहेत, ओबीसी नेत्यांना पाडण्याची भाषा करत आहेत. ह्याला सुट्टी नाही, त्याला सुट्टी नाही, ह्याला शिवी त्याला शिवी, हे जे सगळं सुरू आहे ह्या सगळ्याला उत्तर म्हणून हा 11 तारखेचा लाखोंच्या संख्येत होणारा महाएल्गार मेळावा आम्ही घेतलेला आहे. आम्ही रस्त्यावरची लढाई सुरू केलेली आहे. जरांगेंच्या उपोषणाला आमच्या हाकेने सुद्धा उपोषणानेच उत्तर जे आहे त्या ठिकाणी आम्ही दिलेलं आहे. आम्ही सुद्धा कुठं कमी पडलेलो नाही आहे. त्या ठिकाणी आता एल्गार मेळावे आमच्या तर लाखोंच्या संख्येने त्या ठिकाणी होणार आहेत. 7 तारखेला जरांगे सांगलीमध्ये आहेत आणि 11 तारखेला आमचा महाएल्गार मेळावा होत आहे. त्या जरांगेंच्या या शांतता रॅलीच्या पार्श्वभूमीवरती हा आमचा ओबीसीचा महाएल्गार मेळावा होत आहे. त्यामुळे त्याला फार अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. एक ऐतिहासिक मेळावा जो आहे तो या ठिकाणी सांगलीमध्ये आपल्याला झालेला पाहायला मिळेल. लाखोंच्या संख्येने या ठिकाणी मुस्लिम बांधव या ठिकाणी मिरजेतील असतील, जतमधील असतील, बाकी सगळ्यातील मुस्लिम बांधवसुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी येणार आहेत. 40 या ठिकाणी नगरसेवक ओबीसींचे आहेत. सगळे नगरसेवक जे आहेत या ठिकाणी प्रत्येक आपापल्या वॉर्डमधून जे आहे पूर्ण ताकदीनं या मेळाव्यामध्ये उतरणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या या सामाजिक न्यायाच्या लढ्यातील एक ऐतिहासिक लढा, ऐतिहासिक मेळावा जो आहे तो या ठिकाणी सांगलीमध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळेल.